नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मस्त ताजी टवटवीत हिरवीगार फ्रेश अशी कोथिंबीर दिसली की आपल्याला सगळ्यात आधी बनवावीशी वाटते कोथिंबीर वडी, हो ना? परंतु कोथिंबीर पासून नेहमी नेहमी कोथिंबीर वडीच का बनवायची? चला तर मग बनवूया काहीतरी वेगळं, भन्नाट आणि मस्त पौष्टिक असं काही.
तर सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण कोथिंबीरीचे मस्त खमंग, मऊ आणि लुसलुशीत असे थेपले करणार आहोत. हे कोथिंबीरीचे थेपले मऊ लुसलुशीत तर होतातच, सोबतच चवीला सुद्धा खूप खमंग असे लागतात. सकाळच्या नाश्त्याला, दुपारच्या, रात्रीच्या जेवणाला बनवू शकता, टिफिनला देऊ शकता, प्रवासामध्ये सोबत नेऊ शकता, कारण चार ते पाच दिवसापर्यंत हे थेपले चांगले राहतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर थेपले करण्यासाठी इथे एक मोठी कोथिंबीरीची जुडी निवडून स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर एका सुती कापडावरती पसरवून याचं पाणी पूर्णपणे सुकून घ्यायचं. थेपले करण्यासाठी कोथिंबीरच्या कोवळ्या दांड्याच घ्यायच्या आहेत, खूप जास्त जाड दांड्या कोथिंबीरच्या घ्यायच्या नाहीत. आणि आता ही कोथिंबीर मस्त बारीक अशी कट करून घ्यायची. तर बघा, सर्व कोथिंबीर अशा पद्धतीने बारीक कट करून घेतली. आता वाटण करायचं आहे, त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अर्धा चमचा जिरे, दोन ते तीन हिरवी मिरची, आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि थोडंसं पाणी घालून छान बारीक असं वाटण तयार करायचं. तर बघा, अशा पद्धतीचं मस्त बारीक असं वाटण करून घेतलं. आता एका मोठ्या ताटामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर, त्यामध्ये दोन मोठी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, तयार केलेलं वाटण टाकूया, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. आता कोथिंबीरचे थेपले असल्यामुळे आपण यामध्ये धनेपूड नाही टाकणार आहोत. एक चमचा डाळीचं पीठ म्हणजे बेसन घालायचं आहे आणि एक चमचा पांढरे तीळ, दोन पोह्याचे चमचे किंवा छोट्या वाटीने दही घालायचं आहे. आता सगळं साहित्य आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही, कारण कोथिंबीरीला स्वतःचं पाणी सुटते, शिवाय यामध्ये दही व वाटणसुद्धा घातलं आहे. सुरुवातीला सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि आता थोडं थोडं पाणी टाकून मऊसूत असं पीठ मळायचं. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही, मऊ असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जर खूप कडक झालं ना तर मग थेपले वातड होतात. तर बघा, मस्त मऊसूत असा पिठाचा गोळा इथे मी करून घेतला. पीठ भिजल्यानंतर छान असं मळून घ्यायचं, म्हणजे थेपले मस्त मऊ लुसलुशीत होतात. तर यावरती एक चमचा तेल टाकायचं आणि हे तेल पिठाच्या सगळ्या गोळ्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं. हे पीठ खूप जास्त पातळसुद्धा करायचं नाही. तर बघा, आता याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटासाठी पीठ मुरू देऊया. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं जे कोथिंबीरच्या थेपल्याचं पीठ आहे मस्त मऊ लुसलुशीत झालं आहे. हे पीठ पुन्हा एकदा थोडंसं मळून घेऊया. छान असं पीठ मळून घेतलं की आता लगेचच याचे थेपले करणार आहोत. तर त्यासाठी अशा पद्धतीने या सगळ्या पिठाचे गोळे करून घ्यायचे.
गोळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे करू शकता. तर अशा पद्धतीने सगळ्या पिठाचे गोळे इथे मी करून घेतले. थेपल्याच्या पिठाचा गोळा घेऊन गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि एकदम पातळसर असा थेपला लाटून घ्यायचा. थेपले लाटताना याला खूप जास्त कोरडं गव्हाचं पीठ लावायचं नाही, फक्त एकदाच हा गोळा गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि लाटून घ्यायचा. मध्ये मध्ये जर खूप जास्त वेळ पीठ लावलं तर थेपले वातड होतात. बघा थेपला एकसारखा सगळीकडे मस्त छान पातळसर असा लाटून घ्यायचा. गव आपलं जे थेपल्याचं पीठ आहे ना ते अगदी व्यवस्थित भिजवलं गेलं की बघा ते पोळपाट लाटण्याला कुठेही चिकटत नाही आहे. तर अशा पद्धतीने अलट पलट करून हा थेपला मी मस्त पातळसर असा लाटून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. थेपले खूप जास्त जाड करायचे नाही. तर अशा पद्धतीने छान पातळसर असा थेपला लाटून घेतला की आता हा थेपला तुम्ही अशा पद्धतीने शेकू शकता. आणि जर सगळे थेपले एकाच आकाराचे करायचे असतील तर अशा पद्धतीने डब्याच्या मोठ्या झाकणाने कट करून घ्यायचे, जेणेकरून थेपले छान गोल गरगरीत सुद्धा होतात, शिवाय सगळे थेपले एकाच आकाराचे तयार होतात. तर बघू शकता किती मस्त छान पातळसर असा थेपला तयार आहे. अशाच पद्धतीने एक सोबत एक सहा ते सात थेपले लाटून घ्यायचे आणि नंतर शेकून घ्यायचे, जेणेकरून थेपले पटापट तयार होतात. तर बघा अशा पद्धतीने सहा ते सात थेपले इथे मी लाटून घेतलेले आहेत. आता शेकून घेऊया. थेपले शेकताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे, हाय फ्लेमवरच थेपले शेकायचे आहेत. तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं म्हणजे थेपला तव्याला चिकटला नाही पाहिजे आणि हाय फ्लेमवर अलट पलट करून हा थेपला शेकायचा आहे. थेपला खूप जास्त कडक होईपर्यंत शेकायचा नाही, कारण हे थेपले एकदम पातळ आहेत आणि शेकायला जास्त वेळ लागत नाही. थेपल्यांना आवडीनुसार तेल तूप तुम्ही लावू शकता. हाय फ्लेमवरती अलट पलट करून दोन्ही बाजूने थेपला छान असा शेकून घ्यायचा, खूप जास्त कडक करायचा नाही. तर बघा दोन्ही बाजूने हा थेपला इथे मी शेकून घेतला आणि मस्त मऊ लुसलुशीत कोथिंबीरचा थेपला इथे तयार आहे. याच पद्धतीने सगळे थेपले इथे मी करून घेतले. एवढ्या मिश्रणामध्ये आपले जवळजवळ अठरा ते वीस एवढे थेपले तयार आहेत. चवीला खूप भन्नाट लागतात, शिवाय मस्त मऊ लुसलुशीत होतात. आवडीच्या चटणीसोबत, दह्यासोबत, लोणच्यासोबत सर्व करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.